नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा सातवा श्लोक आणि ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. अरे धनंजया, संपत्तीवर विजय मिळवणाऱ्या अर्जुना, माझ्या वाचून दुसरं काहीही परमार्थतः सत्य नाही. सोन्याच्या साखळीत सोन्याचे मणी जसे गुंफलेले असावेत त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी सर्व विश्व गोवलेलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मूळ, तै रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. म्हणजे मृगजळाचं मूळ पाहायला गेल्यास ते केवळ सूर्यकिरण नसून तो सूर्यच असल्याचं दिसतं. तयाची परी किरीटी इया प्रकृती जालिये सृष्टी, जै उपसंहरुनी कीजे लठी तै मीची आहे. ऐसे होय दिसे न दिसे, हे मजची माजीवकडे असे, मिया विश्व धरिजे जैसे सूत्रे मणी. त्याप्रमाणे अरे अर्जुना, जेव्हा या प्रकृतीपासून जगाची उत्पत्ती झालेली असते आणि सर्व जगच एकत्र करून त्याचा लय केलेला असतो, तेव्हा पाहिलं असता समजतं की या विश्वाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयाचं कारण मीच आहे. जसे सूत्रानं मणी धारण करावेत त्याप्रमाणे मी विश्वाला धारण करतो. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती वुविले, तैसे म्या जग धरिले स बाह्याभ्यंतरी. जसे सोन्याचे मणी करून ते सोन्याच्या साखळीत ओवावेत त्याप्रमाणे मी हे जगत आतून बाहेरून धारण केलेलं आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue With Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.